एकोणतीस जुलै अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. कारण सांगण्यात आलं, भारत रशियाकडून स्वस्त दरानं करत असलेली कच्च्या तेलाची आयात. हे टॅरिफ सात ऑगस्टपासून लागू झाले. त्याच्या एक दिवस आधी म्हणजे सहा ऑगस्टला ट्रम्प यांनी आणखी एक बॉम्ब टाकला. त्यांनी जाहीर केलं की सत्तावीस ऑगस्टपासून भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादले जातील. यासोबतच भारत आणि अमेरिकेतली ट्रेड डीलही कोलॅप्स झाली. ट्रम्प यांनी म्हटलं की जोपर्यंत भारत रशियाकडून तेलाची आयात करणं थांबवणार नाही तोपर्यंत ट्रेड डील होणार नाही. आता भारत आणि अमेरिकेतल्या या ट्रेड डीलबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली. काही बातम्यांनुसार दोन देशांमध्ये इतक्या दिवसांपासून फसलेली ट्रेड डील आता फायनल झाली. यासोबतच अमेरिकेनं भारतावरचा पन्नास टक्के टॅरिफ कमी करून तो पंधरा टक्क्यांपर्यंत आणण्याचं मान्य केलंय. या डीलची घोषणा लवकरच केली जाईल. पण भारत आणि अमेरिकेतली ही ट्रेड डील नक्की आहे काय? इतक्या दिवसांपासून फसलेली ही डील आत्ता फायनल कशी झाली? याचे परिणाम काय होणार? यामुळे भारत आणि रशियातल्या तेलाच्या व्यापाराचं काय होणार? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी भारत आणि अमेरिकेतल्या संभाव्य ट्रेड डीलबाबत माहिती घेऊ. मिंट या न्यूजपेपरने याबाबतचा रिपोर्ट दिलाय. या रिपोर्टनुसार भारत आणि अमेरिका यांच्यात अनेक महिन्यांपासून पेंडिंग असलेली ट्रेड डील जवळपास फायनल झाले. नव्या डीलनुसार भारतावरचं सध्याचं टॅरिफ पन्नास टक्क्यांवरून कमी होऊन ते पंधरा ते सोळा टक्के केलं जाईल. सध्या जगात अमेरिकेचं सर्वाधिक टॅरिफ भारतावरच आहे, पण इथून पुढे भारतावर पंधरा टक्के टॅरिफ लावलं जाईल. एवढंच टॅरिफ युरोपियन युनियन, जपान आणि दक्षिण कोरिया सारख्या देशांवरती आहे. जर आपण चीन आणि पाकिस्तानचा विचार केला तर चीनवर तीस टक्के तर पाकिस्तानवर एकोणीस टक्के टॅरिफ आहे. याचाच अर्थ या दोन्ही देशांपेक्षा भारतावरचं टॅरिफ कमी असणार आहे. त्यामुळे ही ट्रेड डील भारतासाठी ऐतिहासिक ठरू शकते. आता महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे अमेरिका यासाठी तयार का होईल? अमेरिका भारतावरचा टॅरिफ कमी करण्याचा निर्णय का घेईल? तर या दोन देशांमधली ट्रेड डील फसली होती ती रशियन तेलाच्या आयातीवरून. युक्रेनवरच्या हल्ल्यानंतर पाश्चिमात्य देशांनी रशियावर निर्बंध लादले. तेव्हापासून भारतानं रशियाकडून स्वस्त दरानं तेल खरेदी करण्यास सुरुवात केली, पण अमेरिकेला हे मान्य नव्हतं. त्यामुळे अमेरिकेनं भारतावरही टॅरिफ लावले. पण आता मिंटच्या रिपोर्टनुसार भारत रशियाकडून तेलाची आयात कमी करण्याची अमेरिकेची अट मान्य करू शकतो. नुकतंच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. ट्रम्प यांनी दावा केला होता की पंतप्रधान मोदी यांनी त्यांना आश्वासन दिलंय की भारत रशियाकडून तेल खरेदी करणं थांबवेल किंवा तेलाची आयात कमी करेल. ट्रम्प यांच्या या दाव्याबाबत जेव्हा भारतीय अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी मात्र याला स्पष्टपणे नकार दिला नाही. उलट भारतानं अमेरिकेकडून तेलाची आयात वाढवण्याचे संकेत दिले होते. भारताचे कॉमर्स सेक्रेटरी राजेश अगरवाल म्हणाले होते की जर आमच्यासाठी किमती व्यवहार्य राहिल्या तर आम्ही अमेरिकेकडून कच्च्या तेलाची आणि गॅसची आयात वाढवण्यास तयार आहोत. भारत अमेरिकेतून दरवर्षी सरासरी बारा ते तेरा अब्ज डॉलर्सचं कच्चं तेल आणि गॅस आयात करतो.
रिफायनरी कॉन्फिगरेशनमध्ये कोणताही बदल न करता अतिरिक्त बारा ते तेरा अब्ज डॉलर्सच्या खरेदीसाठी जागा आहे असं अगरवाल म्हणाले होते. तेव्हापासूनच भारत रशियाकडून तेल घेणं कमी करून अमेरिकेकडूनची आयात वाढवू शकतो असं बोललं जात होतं. आता ते होत असल्याची चिन्ह आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या ट्रेड डीलसाठी हा सर्वात मोठा फॅक्टर ठरू शकतो. या रिपोर्टमध्ये म्हटलंय की भारताचे एक वरिष्ठ अधिकारी स्वतः रशियाची राजधानी मॉस्को इथं गेले होते. तिथं त्यांनी रशियन अधिकाऱ्यांना कळवलं की भारत आता रशियाकडून कच्च्या तेलाची आयात कमी करणार आहे. भारताच्या एकूण तेलाच्या आयातीमध्ये सध्या रशियन तेलाचा वाटा चौतीस टक्के. चीननंतर भारत रशियाचा दुसरा सर्वात मोठा ग्राहक आहे. यामध्ये अमेरिकेकडून केल्या जाणाऱ्या आयातीचा वाटा दहा टक्क्यांच्या आसपास आहे. आता रशियाकडून तेलाची आयात कमी केल्यानंतर त्या बदल्यात भारताला अमेरिकेकडून ऊर्जा व्यापारात सवलती मिळण्याची अपेक्षा आहे. भारत या सगळ्याची घोषणा अधिकृतपणे करणार नाही, पण तेल कंपन्यांना याबाबत माहिती दिली जाईल असं या रिपोर्टमध्ये म्हटलंय. भारत आणि अमेरिकेतली ट्रेड डील फायनल होण्यासाठी आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो, तो म्हणजे अमेरिकन कॉर्न किंवा मका. इथून पुढे भारतीय मार्केटमध्ये अमेरिकन कॉर्न आणि सोयामील म्हणजेच सोयाबीन पिठाची विक्री करण्याची परवानगी मिळू शकते. एकेकाळी चीन हा अमेरिकन कॉर्नचा सर्वात मोठा ग्राहक होता. दोन हजार बावीस साली चीननं अमेरिकेकडून पाच पॉईंट दोन अब्ज डॉलर्सच्या कॉर्नची आयात केली होती, पण तेव्हापासून चीननं ही आयात झपाट्यानं कमी केली आहे. दोन हजार चोवीस साली ही आयात फक्त तीनशे एकतीस मिलियन डॉलर्स एवढीच होती. यामुळे अमेरिकेच्या कॉर्नच्या व्यापाराला मोठा फटका बसला. दोन हजार बावीस साली अमेरिकन कॉर्नची एकूण निर्यात अठरा पॉईंट सत्तावन्न अब्ज डॉलर्स होती. ती दोन हजार चोवीस पर्यंत तेरा पॉईंट सात अब्ज डॉलर्सवर घसरली. कॉर्न हे अमेरिकेसाठी महत्त्वाचं पीक आहे. चीननं आयात कमी केल्यापासून अमेरिका नव्या ग्राहकाच्या शोधात होती. इथून पुढे भारत हा अमेरिकेचा मोठा ग्राहक असू शकतो. चीनप्रमाणेच भारतात सुद्धा कॉर्नची प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. भारत आणि अमेरिकेतल्या नव्या ट्रेड डीलनंतर अमेरिकन कॉर्नसाठी भारतीय मार्केटचे दरवाजे खुले होण्याची शक्यता आहे. या रिपोर्टमध्ये म्हटलंय की अमेरिकन कॉर्नला भारताची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात यावी अशी अमेरिकेची मागणी आहे. त्यामुळे आता भारत अमेरिकन कॉर्नच्या आयातीचा कोटा वाढवण्याचा विचार करतोय. सध्या हा कोटा दरवर्षी पाच लाख टन एवढा आहे. कॉर्नसोबतच भारत सोयाबीन पिठाच्या आयातीलाही परवानगी देण्याची शक्यता आहे. शिवाय डेअरी प्रॉडक्ट्स आणि चीज सारख्या पदार्थांवरचे टॅरिफ कमी करण्यात यावे अशी अमेरिकेची मागणी आहे. पण भारतानं अजून याला परवानगी दिलेली नाही. सध्या अमेरिकेतल्या सर्व प्रॉडक्ट्सवर भारताकडून सात पॉईंट पाच टक्के टॅरिफ आकारला जातो. काही तज्ज्ञांच्या मते भारतानं अमेरिकेतून सोयाबीन पिठाच्या आयातीला परवानगी देणं हे भारतासाठी चांगलं पाऊल नाही, कारण भारतीय शेतकरी आधीच एम एस पी मिळवण्यासाठी संघर्ष करतोय. त्यातच जर परदेशातून येणाऱ्या शेतमालाला सवलत मिळाली तर देशांतर्गत मालाच्या किमती आणखी खाली येतील. यामुळे भारतातल्या सोयाबीन शेतकऱ्यांचं आणखी नुकसान होऊ शकतं असं बोललं जातं. भारत आणि अमेरिकेतली ही ट्रेड डील फायनल होण्यासाठी चीनचं रेअर अर्थ एलिमेंटवरचं नियंत्रण हा फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरू शकतो. चीननं रेअर अर्थ एलिमेंटबाबत जी कठोर भूमिका घेतली आहे त्यामुळे अमेरिका भारतासोबतच व्यापार करार करण्यासाठी तयार झाला असल्याचं म्हटलं जात आहे.
चीनकडे रेअर अर्थ एलिमेंटचे साठे मोठ्या प्रमाणात आहेत. ते इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंटसाठी महत्त्वाचे असतात. पण सध्या चीननं त्यांच्या निर्यातीवरती कडक निर्बंध घातलेत. यामुळे जागतिक स्तरावर सप्लाय चेनमध्ये अडथळे वाढण्याची शक्यता आहे. याला काउंटर करण्यासाठी अमेरिकेनं नुकतीच ऑस्ट्रेलियासोबत रेअर अर्थ एलिमेंटची डील साईन केली. अमेरिका चीनमधलं ट्रेड वॉर वाढत असताना अमेरिकेला व्यापारासाठी विश्वसनीय मित्रांची आवश्यकता आहे. यामुळे अमेरिका आता भारतासोबतची ट्रेड डीलही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहे. आता भारत आणि अमेरिकेतली ही ट्रेड डील कधी अनाऊन्स होईल? तर या महिन्याच्या शेवटी सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबरला मलेशियाच्या क्वालालंपूर इथं आसियान शिखर परिषद होणार आहे. या परिषदेत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी उपस्थित राहू शकतात. त्यापूर्वी दोन्ही देशांकडून या ट्रेड डीलची घोषणा होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार डील जवळपास फायनल झाली आहे. फक्त शेती आणि एनर्जीसारख्या सेक्टर्सबाबत घोषणा करण्यापूर्वी सरकारकडून मंजुरी मिळणं आवश्यक आहे. भारताकडून या डीलसाठी वाणिज्य मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय आणि एन एस ए ऑफिस वाटाघाटी करतायत. आता या डीलची अधिकृत घोषणा कधी होते आणि त्यानुसार भारतावरचा टॅरिफ किती कमी होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.